वाटतं आणि नागपूरमध्ये आले आहे.
खूप छान वाटतं भाऊ. आता मी नागपूरमध्ये फर्स्ट माझा हिवाळी अधिवेशन म्हणून आहे, तर खूप छान वाटतं. एक नवीन एक्सपिरियन्स आहे. कालपर्यंत मला असं काही थोडासा वाटत होतं की बाबा आता काय होणार आणि पुढे कसं चालणार आणि कोणी मला हेल्प करणार, पण आपण तिकडे बसून कोणाला विचारलं तर ते खूप ॲक्टिव्ह होतं आणि खूप गायडन्ससाठी अवेलेबल होतं. तर आता कॉन्फिडन्स लेवल जास्त वाढला आहे कालपासून, आज जास्त कॉन्फिडंट वाटतो मला बस. आणि नवीन पद्धतीने काम करायचं आहे, कसं करू आणि पुढे कोणकोणते विषय जे माझ्या मतदारसंघाचा आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय विषय असेल तर कसं मांडू, हे यावर माझं लक्ष आहे. आणि ते खंबीरपणे आपण ज्या कामासाठी लोकांनी आपल्याला निवडून दिलं आहे त्या कामासाठी आपण काम करू आणि जे जे विषय त्यावर चर्चा करून जे विषय असेल त्यावर आपण विषय आता उभे करायचे आहे तर ते पण उभे करू आणि काम करू.
मॅडम, सत्यनगरच्या डेव्हलपरसाठी काय करणार?
माझा विजन खूप मोठा आहे, त्यावर आपण काम करून जेव्हा मी ते चर्चाच्या विषयामध्ये ते माझ्या लक्षवेधीमध्ये आपण काढू किंवा आपण पॉईंट ऑफ प्रायोरिटीमध्ये काढू. जे माझा चर्चा असेल तुम्ही बघणार की माझा विषय जे हेल्थचे आहे, एज्युकेशनचे आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचे आहे, हे सगळे जे मोठे मोठे विषय ते आपण विधानसभामध्ये टाकू आणि त्यावर चर्चा करून सरकारकडून एक पॉझिटिव्ह जे सोल्युशन असेल ते काढू.
मॅडम, काही नेते नाराज आहे छगन भुजबळ सारखे नेते.
हे खूप वरिष्ठ नेता आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, मी त्यावर जास्त काही बोलू शकत नाही. पण माझं असं मानणं आहे की जेव्हा मिनिस्टरचे जे डिस्ट्रीब्युशन असतो की काल कोणाला मिनिस्ट्री देऊ कोणाला नको देऊ, तेव्हा एक नाराजगीचे वेळ जे आहे ते चालतं आणि इकडे पण तसंच चाललं आहे. नंतर ते आमचे वरिष्ठ नेता आहेत, ते नंतर याच्या अगोदर पण आमच्यासोबत होतो आणि याच्या पुढे पण आमच्यासोबत राहणार.
आपले नाव पण मंत्रिपदासाठी चर्चेत.
माझं नाव जे होता ते मीडियामध्ये बातमी फक्त न्यूज चॅनल चालवले होते आणि मी आभारी मानतो तुमचा, आभार मानतो, कारण मला तुम्ही नॅशनल वाईड प्रसिद्धी दिली. <laughs> जे लोक मला नाही ओळखत होते ते पण आता ओळखू लागले. Thank you for that. Thank you.